अकोल्यात झालेल्या जाहीर कार्यक्रमात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा परिषद सदस्य सुशांत बोर्डे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या कार्यक्रमास खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर आणि अन्य नेते उपस्थित होते. अकोल्यातील राजकीय वातावरणाला रंग चढवणारी एक महत्त्वपूर्ण घटना घडली. वंचित बहुजन आघाडीचे कुरणखेड सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य सुशांत बोर्डे यांनी शेकडो समर्थकांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश कार्यक्रम उत्साहात पार पडला असून जिल्ह्यातील विविध भागांमधून कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, जिल्हाध्यक्ष जयंत मसने, ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष शिवरकर आणि वरिष्ठ नेते शंकरराव वाकोडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. भाजपमध्ये प्रवेश घेतल्यानंतर सुशांत बोर्डे यांनी सांगितले की विकासाची गती वाढवण्यासाठी आणि जनतेशी अधिक प्रभावीपणे जोडण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतला आहे. या प्रवेशामुळे आगामी स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांची शक्यता व्यक्त केली जात आहे. कार्यक्रम शांततेत आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडला असून स्थानिक पातळीवर या प्रवेशाची मोठ्या प्रमाणावर चर्चा रंगली आहे. पक्ष पदाधिकाऱ्यांनी नव्याने दाखल झालेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत करत पक्षाच्या बळकटीसाठी एकजुटीचा निर्धार व्यक्त केला.
जिल्ह्याचे खासदार अनुपजी धोत्रे आणि अकोला पूर्वचे आमदार रणधीरभाऊ सावरकर यांचं मला नेतृत्व मान्य असल्यामुळे या पक्षामध्ये मी प्रवेश केला. पक्षहिताचीच भूमिका राहील, पक्ष वाढवण्याची भूमिका राहील आणि राजकारणाचं कामच आहे. ज्या पक्षामध्ये आपण काम करत असतो तो पक्ष निष्ठेने वाढवला पाहिजे. ती निष्ठा मी इथे दाखवीन, माझी निष्ठा. कार्यकर्ते असंख्य कार्यकर्ते आहेत, शेकडो कार्यकर्ते असा प्रवेश झालेला आहे. शेकडो आता कामाचे दिवस असल्यामुळे ते येऊ शकले नाही. असंख्य कार्यकर्ते आले असते, पण सध्या आता शेकडोच आलेले आहेत. आपणास ते दिसलेही असतील सर्व.